नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून अतिशय खळबळजनक व दुःखद घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचा शूटिंगच्या दरम्यान स्टंट करत असताना दुःखद मृत्यू झालेला आहे. चला पाहूयात कोण आहे तो सुप्रसिद्ध अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, तेव्हा आपल्याला असेच नवनवीन अपडेट लवकरात लवकर पाहायला मिळतील. चित्रपटसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आलेली असून प्रसिद्ध स्टंट कलाकार एस एम राजू यांचे शूटिंग दरम्यान दुःखद निधन झाले. ते चित्रपट निर्माते पी ए रणजित यांच्या आगामी आर्य चित्रपटाच्या सेटवर स्टंट करत होते. या दरम्यान एस एम राजू यांचा कार उलटून स्टंट करताना मृत्यू झालेला आहे. आता सुप्रसिद्ध अभिनेता विशाल यांनी राजू यांच्या निधनावर शोक व्यक्त केलेला आहे. तसेच त्यांच्यासाठी एक मदतीचा हात देखील पुढे केलेला आहे. आजवर एस एम राजू यांनी अनेक चित्रपटासाठी स्टंटमॅनची भूमिका साकारली होती व त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये देखील काम केले होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे एस एम राजू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.